नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी या विषयावर माहितीपूर्ण निबंध मराठी. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. ही एकादशी आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येते आणि विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व मध्य प्रदेशात मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवसाला श्री विष्णू एकादशी, देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान श्री विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात, ज्यास चातुर्मास असे म्हणतात. या काळात विवाह, नवीन कार्यारंभ यांसारख्या शुभ कार्यांना स्थगिती दिली जाते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या प्रबोधिनी एकादशी रोजी श्री विष्णू पुन्हा जागृत होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी वारकऱ्यांचा पंढरपूर येथे भव्य आणि दिव्य वारी सोहळा होतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी टाळ, मृदुंग, अभंग म्हणत विठोबाच्या दर्शनासाठी पायी यात्रा करतात. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्या या यात्रेचे मुख्य आकर्षण असतात. या दिवशी उपवासाचे विशेष महत्त्व, तर काही भक्त संपूर्ण उपवास करतात, तर काही फळाहार करतात. उपवासामुळे मन व शरीर शुद्ध होते आणि भगवंतांचे चिंतन अधिक एकाग्रतेने करता येते. रात्री जागरण, भजन, कीर्तनाचा कार्यक्रम होतो.
पंढरपूरच्या विठोबा मंदिरात या दिवशी विशेष पूजन व आरती होते. लाखो भाविक पांडुरंगाच्या मूर्तीसमोर डोळ्यात श्रद्धा, हृदयात भक्ती व ओठांवर जय जय राम कृष्ण हरी चा गजर करत विठोबाचे दर्शन घेतात. या एकादशीचा आध्यात्मिक दृष्टिकोन अत्यंत खोल आहे. ही तिथी मनाच्या शुद्धतेचे, भक्तीच्या मार्गाचे आणि संयमाचे प्रतीक मानली जाते. संत साहित्य, वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्रीय संस्कृती यांच्यात आषाढी एकादशीचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. निष्कर्ष. आषाढी एकादशी ही केवळ धार्मिक तिथी नसून श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. लाखो लोक एकत्र येऊन प्रेम, सहकार्य आणि अध्यात्म यांचा अनुभव घेतात. ही परंपरा महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख बनली आहे आणि भाविकांच्या जीवनात नित्य नवा उत्साह निर्माण करते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.